टेंभरे गावातील आणि हे भोईर परिवार, या भोईर परिवाराच्या मातोश्री कैलासवासी ताराबाई बाळू भोईर आईसाहेबांना मंगळवार दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली. त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं आणि त्यांच्या उत्तर कार्यांच्या निमित्ताने या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आईसाहेबांच्या पश्चात आमचे हरिचंद्र दादा असतील, चंद्रकांत दादा असतील, अर्थात आईसाहेबांची मुलं, त्याचप्रमाणे हा संपूर्ण भोईर परिवार, ग्रामस्थ मंडळी, आप्तेष्ट. अगदी बोलता चालता आईसाहेबांचा मृत्यू झाला. वयाच्या साधारणतः सत्तराव्या वर्षी त्यांनी तुमचा आमचा निरोप घेतला. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांना देवाज्ञा झाली आणि अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालं. खर तर या भोईर परिवारामध्ये कार्य करत असताना आईसाहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे कार्य केलं. आमचे आईसाहेबांची मुलं असतील, अर्थात हरिश्चंद्र दादा आणि चंद्रकांत दादा, एकोणीसशे त्र्याण्णव साली या मुलांचं पितृक्षेत्र हरपलं आणि वडील सोडून गेल्यानंतर दोन्ही जबाबदारी आईंवर आल्या. आईचं प्रेम, आईची माया देणं, वडिलांचे संस्कार, वडिलांचं मार्गदर्शन करणं आणि ह्या दोन्ही जबाबदाऱ्या निभवत असताना, पार पाडत असताना अतिशय काबाड कष्ट केले, अतिशय मेहनत केली आणि या मुलांचा सांभाळ केला. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्यावर संस्कार केले आणि खऱ्या अर्थानं आज दोन्ही मुलं समाजामध्ये चांगल्या प्रकारे कार्य करताना आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये, अतिशय एक जर पाहायला गेलं पूर्वीची परिस्थिती तर एक शेतकरी म्हणून कार्य करत असताना, आपली शेतीवाडी सांभाळून आपला उदरनिर्वाह करत असताना, आपल्या मुलाबाळांचा सांभाळ करत असताना त्यावेळेला खूप काही मेहनत करावी लागायची, अनेक धकेचपेटे सहन करावे लागायचे. आता विज्ञानाचा आधार घेतल्यामुळे काही गोष्टी अतिशय सोप्या झाल्या शेती करायची म्हटल्यानंतर. ज्या विहिरीतलं पाणी सहज, कितीही खोल विहीर जरी असली तरी सहज पाणी आपल्याला वर पंपाच्या द्वारे काढता येत आहे. तेच पाणी विहिरीतून त्यावेळेला जर काढायचं असेल तर आपल्याला स्वतःला खाली उतरावं लागायचं.
आणि काही अंतरावर ती विहीर खोदताना तिच्या पायऱ्या असायच्या, बरोबर ना बाबा? त्याच्यानंतर मग लाकडाची पावटणच म्हणायचे ना बाबा, काय बोलतात, पावटणच ना, पावटण असायची. आता दोन्ही बाजूला दादा शिडीला धरायला पकडायला आधार असताना सुद्धा आम्हाला मोकळं चढायला जड जात आहे. त्या पावटणीवरून खांद्यावर कावड घेऊन चढायचे. बॅलन्स होता, तोल होता, तेवढा तोल धरता यायचा. पाय पण बरोबर ते अगदी किती एक दोन इंचाची फार फार ती जागा असेल पाय ठेवायला बाबा, बरोबर की नाही? दोन इंचाची जास्तीत जास्त. आणि त्याच्यावर पाय बरोबर राहिला पाहिजे, दुसरा पाय बरोबर वरच्या याच्यावर गेला पाहिजे, कावड पण पकडायची आहे आणि आपला तोलही सांभाळायचा आहे. मला एवढंच सांगायचंय की अशा अवस्थेमध्ये शेती करून आईसाहेबांनी मुलांचं संगोपन केलं, मुलांना वाढवलं, घडवलं, मोठं केलं. आणि विशेष म्हणजे आईसाहेबांनी मुलांना त्यांच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी श्रीमंती आणि संपत्ती जर कुठली दिली असेल तर आज ती दोन्ही मुलं आईसाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून तेवढ्याच चांगल्या प्रकारे शेती आज करतायत. आणि विशेष म्हणजे समाजामध्ये त्यांचं कार्य अतिशय चांगल्या प्रकारे पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात मोठी श्रीमंती जर आईने दिलेली कुठली असेल तर आज दोन्ही मुलं सुसंस्कारित आहेत, अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आईसाहेबांनी त्यासाठी त्या मुलांना दिलं, मुलं मुलांना केलं. खरं तर ह्या मंडळीचं जीवन जर पाहायला गेलं ना दादा, तर त्यांच्या आयुष्यामध्ये पैसा खूप कमी होता, बरं का? म्हणजे आणि त्यांनी विशेष पैशाला महत्व दिलंही नाही त्यावेळेला, विशेष महत्व दिलं नाही. जेवढं आज मनुष्य त्याला महत्व देतोय की नाही, तेवढं त्यावेळेला महत्व दिलं नाही. पूर्वी लोकांकडे पैसा कमी होता, पैशाने लोक गरीब होती, पण मनाने खूप श्रीमंत होती, आहे की ना? खूप श्रीमंत लोक होती पहिले मनाने. आता जर एखादा पाहुणा आला, थोडा वेळ थांबला ना, तर त्याला लगेच आम्ही जायची बस किती वाजता येते सांगतो. बाबा बरोबर आहे की नाही? पूर्वी जर एखादा पाहुणा आमच्या घरी आला, आमची आत्या, आमची मावशी, आमचे मामा, आमचे काका कोणी जर आले, दोन तीन दिवस राहायचे, दोन ते तीन दिवस राहायचे. आणि दोन ते तीन दिवस राहण्याच्या उद्देशानेच यायचे. पण ऐका, दोन तीन दिवस राहिलेला पाहुणा किंवा आत्या मावशी ज्या वेळेला घर सोडायचे ना जायला, त्या वेळेला त्या घरातल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू यायचे. एवढं प्रेम होतं, एवढा जीव होता, एवढा जिव्हाळा होता. पैशाने त्या वेळेला माणसं गरीब होती, पण मनाने एवढी श्रीमंत होती की अवर्णनीय, ते वर्णन आपण करू शकत नाही.
ज्यांनी ते अनुभवलेलंच नाही, ज्यांनी पाहिलेलंच नाही ना, त्यांना त्याची किंमत कळत नाही. पण ज्यांनी प्रत्यक्ष ते अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे, नुसती आठवण जरी झाली ना तरी ती श्रीमंती समजते काय होती ती, बरं का. आणि म्हणून ज्या गोष्टींना आज आम्ही विशेष महत्व देतोय ना, त्या गोष्टी त्यांना स्पर्श करत नव्हत्या किंवा त्यांच्याकडे नव्हत्या, म्हणून ती माणसं श्रीमंत होती. आजही काही वृद्ध माणसांकडे जर पाहाल तर खूप विचाराने श्रीमंत आहेत, विचाराने अतिशय श्रीमंत आहेत, बरं का. त्यांच्याकडे पाहावं आणि आम्ही आमचं जीवन जगावं अशा प्रकारे काही माणसांचं जीवन आहे. तर दुःख नाही का त्यांच्या आयुष्यामध्ये कधी आलं? भरपूर दुःख आलं. तर तुम्ही विचार करा, एकोणीसशे त्र्याण्णव साली या मुलांचं पितृक्षेत्र आरंभलं, त्याच्यानंतर या आईवर काही प्रसंग आले नसते नसतील का? काही दुःख आलं नसेल का? त्यांच्या आयुष्यामध्ये काही अशा घडामोडी झाल्या नसतील का? पण किती जरी दुःख आलं, किती जरी प्रसंग आले, तरी जगण्याचा मार्ग त्यांनी शोधला आणि जेणेकरून आपल्या जीवनाचा आनंद कसा घेता येईल, आपल्या मुलाबाळांवर चांगल्या प्रकारे संस्कार कसे करता येतील याचाच विचार त्यांनी केला, याचाच विचार त्यांनी केला. आज परिस्थिती जर पाहायला गेलं, ज्याची आम्हाला अपेक्षा आहे, बरं का, आता ज्याची अपेक्षा आहे म्हणजे लहान मुलापासून तरुणापासून वृद्धांपर्यंत आपण सर्वांचा जर विचार केला तर सर्वांना सुखाची अपेक्षा आहे, दुःखाची अपेक्षा कोणालाही नाहीये, बरं का. आम्ही आमच्या आयुष्यामध्ये जी धावपळ करतोय ना, ती धावपळ सुखासाठीच करतोय. आम्ही आमच्या आयुष्यामध्ये जे जे जोडतोय ना, जे जे जवळ करतोय ना, ज्याला ज्याला आपलंस करतोय ना, त्याच्याकडून सुखाचीच अपेक्षा आम्ही करत असतोय. मग ती उपकरण असू द्यात नाही तर माणसं असू द्यात, सुखाचीच अपेक्षा करतोय आम्ही, बरं का. पण प्रामाणिकपणे जर विचार केला, अपेक्षा सुखाची आहे, सुख मिळत नाही आणि दुःख सरत नाही, नाही का. ज्याची अपेक्षा नाही ते प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही, ते प्राप्त होतंय, ते सहज येतंय, ते सहज आम्हाला स्पर्श करतंय. ज्याची अपेक्षा आहे ते मिळत नाही आणि ज्याची अपेक्षा नाही ते सहज येतंय, बरं का. कारण काय माहिती आहे का, आम्ही जे सुखासाठी जेवढं करतोय ना तेवढं सुखदायक आहे की दुःखदायक याचा विचार आम्ही करत नाही. सगळ्यात पहिला महत्वाचा विचार जर करायला गेलं तर आमचा जन्म झाला, जन्म झाला ही सुखाची गोष्ट आहे की दुःखाची आहे? आमच्या घरातल्यांसाठी जरी सुखाची असेल तरी ज्याचा जन्म झालाय असं म्हटलेलं आहे, दुःखाशी कारण जन्म झाला. <clears throat> जन्म झाला हे दुःखाशी कारण आहे बाबा, बरोबर आहे की नाही?
आणि त्याला कारण काय माहिती आहे का? तर बघा, प्रत्येक जण आता इथे सगळे आपण जेवढे बसलोय, याच्यानंतर पण बरेच येणार आहेत. उठता उठता पाहिजे तर आपण परत एकदा विचारू त्यांना, पण आता जे आहेत त्यांना विचारतोय, आल्याबरोबर कोणी देवाचं नामस्मरण करत आलंय का बरं? ओम म्हटलंय का कोणी जन्माला आल्याबरोबर माझं बाळ ओम म्हटलं अशी कोणती एखादी आई म्हणते का? किंवा हसत आलंय का असं एखादं बाळ? हसत नाही आलं. आम्ही रडत आलोय. आणि त्याचं रूपांतर आम्ही कशात केलं माहितीये का? केव्हा केव्हा, ऍक्च्युली केव्हा केव्हा नाही, कोहम. दुःखाला कारण काय माहितीये का? आम्ही स्वतःला विसरलो, देवाला तर विसरलोच विसरलो, ज्याने जन्माला घातलं त्या देवाला तर विसरलोच विसरलो, जो देव आमची सेवा करतोय त्या देवाला तर विसरलोच विसरलो. पण पहिला आम्हाला प्रश्न पडला कोहम. आयुष्यभर आम्ही याचं उत्तर शोधतोय. संत चरण जर नसतील तर मरेत मरतय तरी मिळत नाही, जातय ह्या जगाचा निरोप घेतोय तरी या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. मी कोण आहे? कोहम. आणि त्याचं उत्तर आम्हाला संत देत आहेत. अहम ब्रह्मास्मी तत्वमसी अयम आत्मन ब्रह्मा प्रज्ञानाम ब्रह्मा, त्याच्या पलीकडे सर्व खल्विदम ब्रह्मा. जोपर्यंत मी मी म्हणून कार्य करतो तोपर्यंत संकुचित वृत्ती असते, आम्ही आमच्या पुरता विचार करतोय. ज्या वेळेला मी सापडतोय, मी कोण आहे, मी म्हणजे काय आहे, हे ज्या वेळेला आम्हाला कळतंय ना, त्यावेळेला देहातीत झालेलं असते, विधेय स्थिती झालेली असते. आणि मग खरं सुख कशाला म्हणतात, खरं जीवन कशाला म्हणतात ते आम्हाला कळतंय. म्हणून आम्हाला पहिले दुःखाला कारण काय माहितीये का? मी मी करतोय, मी आहे, मी जगतोय, माझं आहे, हे जोपर्यंत आमच्याकडे आहे तोपर्यंत सगळ्याचं दुःख आहे, सगळ्याचं दुःख आहे. बरं का? ममत्व निर्माण झालं ना एखाद्या माणसाविषयी काय आणि वस्तूविषयी काय, ती माझी आहे. मिळाल्याचं सुख आहे, हरवल्याचं दुःख आहे. प्राप्त झाल्याचं सुख आहे, गेल्याचं दुःख आहे. बरं का? आणि जन्मापासून दुःख स्पर्श करत राहिलं. लोभ आला, मध चाटवली, परात वाजवली, बाहेरच्या वायूचा स्पर्श झाला, वाऱ्याबरोबर वायूबरोबर बऱ्याचशा गुणांचा स्पर्श झाला. जसे जसे इतरांचे हात लागत गेले ना, स्पर्श होत गेला ना, तसे तसे बरेच गुण आम्हाला आपोआप प्राप्त झाले, आमच्याकडे यायला लागले, आम्हालाही कळले नाही.
त्याच्या पुढे जेवढ्या गोष्टी आम्ही आमच्या पद्धतीने केल्या ना तेवढ्या सगळ्या दुःखदायक आहेत. सुखासाठी केल्या, मित्र जमवले, जोपर्यंत मित्र आमच्या मनाप्रमाणे वागतात तोपर्यंत सुख आहे. बरोबर आहे की नाही? लो लागला खेळाचा, आल्या गेल्या डायांचा, कलप मेलविला पोरांचा, आनंद शोक आहे. कधी आनंद तर कधी दुःख, कधी शोक वाहतोय. ते लपाछपी खेळायचे बघा, जे लपायला गेले त्यांना आनंद आहे, ज्याला शोधायचंय त्याला दुःख आहे. त्याला काय म्हणतात, त्याच्यावर गदी का काय, बरोबर ना बाबा? ज्याच्यावरती वेळ आली ना शोधायची, आपण गदी म्हणायचो किंवा अजून काय असेल ते, त्याला दुःख आहे, कारण यांना सगळ्यांना मला शोधावं लागणार आहे आता. जे लपायला गेले ते हसायचे, कसं शोधतोय बघ, पाहतोय आता, आणि सापडणार नाही म्हणून त्यासाठी प्रयत्न करायचे. बरं का? तिथेही मित्र मनासारखे वागले, मनासारखं त्यांनी केलं की सुख वाटायचं, पण मात्र मनाच्या विरुद्ध जर काही केलं की तिथे दुःख व्हायचं, दुःख व्हायचं. मोठा झाला, शाळेत जायला लागलो, बरं का, तिथे कधी सुख कधी दुःख. अभ्यास केला वेळेवर पूर्ण की मग तो आनंदी, कधीतरी अभ्यास नाही झाला की मग छडी लागे चमचम, नाही का? त्याच्याही पुढे असं वाटलं की एकदा लग्न वगैरे झालं की मग नाही का, बऱ्याचशा गोष्टी आहेत. ज्या ज्या गोष्टी आम्हाला स्पर्श करतात ना, ज्या ज्या गोष्टी आम्ही जवळ केल्या ना, ज्या ज्या गोष्टी वाढवल्या ना संसार प्रपंचामध्ये, आम्हाला वाटलं सुख आज ना उद्या मिळेल, पण संसारातलं सुख टोचतंय. बरं का? प्रपंच जर आम्ही नुसतं तेच जर करायला गेलो ना तर ते सुख टोचतंय आम्हाला, सुख टोचतंय. त्याची सुरुवातही दुःखामध्ये आणि शेवटही पश्चातापात आहे. सुरुवात दुःखात आहे, शेवट पश्चातापात आहे. मुलगा व्हावा म्हणून देवाला नवस केले, डॉक्टर उपचार, आयुर्वेदिक, बरंच बरंच काय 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 केल्यानंतर मुलगा झाला आणि आनंद गगनात मावेना असा झाला. संपूर्ण आळीला पेढे वाटले, बरं का, आनंदाने पेढे वाटले. तोच मुलगा मोठा झाल्यानंतर ज्या वेळेला हाताच्या बाहेर गेला ना, आईला पेढे वाटणारा बाप आता याच्या वंचलीवर बसतो, त्याच्या जोत्यावर बसतो, त्याच्या पायरीवर बसतो. माझ्या दुःखाला कोणी वाटेकरी आहे का ते शोधतो. तोच बाप. एकेकाळी मुलगा झाला म्हणून आनंदाने पेढे वाटणारा बाप आज तो मुलगा व्यसनाधीन झालेला आहे, ताप झालेला आहे डोक्याला, पश्चाताप झालेला आहे, प्रस्तावा निर्माण झालेला आहे. विचार करतोय तो बाप, रोजच काही ना काही चालू आहे. ते दुःख सहन होत नाही. कोणी वाटेकरी आहे का म्हणून तो शोधतोय. म्हणून ते येर ती माईक दुःखाची जनिती, दुःखाला जन्माला घालणारे आहेत ते सगळे. बरं का? आता हे सगळं झालं बाहेरचं. आम्ही आमच्या मनाचा विचार केला तर, आम्ही आमच्या अंतःकरणाचा विचार केला तर, आम्ही आमच्या जगण्या वागण्याचा विचार केला तर, जोपर्यंत इतरांच्या आशा अपेक्षा पूर्ण होतात तोपर्यंत मुलं आमची आहेत, बाई आमची आहे, घर आमचं आहे, कुटुंब आमचं आहे, समाज आमचा आहे, मित्र आमचे आहेत. मनाच्या विरुद्ध झालं की तेच मित्र शत्रू व्हायला वेळ लागत नाही. बरं का? मनाच्या विरुद्ध झाला ना की ज्यांचं प्रेम ओसंडून वाहतंय ना घरामध्ये, संसारामध्ये, त्यांचं प्रेमही आटलं जातंय मनाच्या विरुद्ध झाल्यानंतर. जसं त्यांचं आहे ना तसं आमच्या अंतःकरणामध्ये, आमच्या मनामध्ये असलेले विषय जे आहेत ना त्यांचं आहे, विषयांचं. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, असूया, अद्वय भावना, कल्पना, इष्णा, वासना, आशा, ममता, तृष्णा कुठपर्यंत आहे? बरं का? जोपर्यंत त्यांच्या आशा अपेक्षा पूर्ण होतात ना तोपर्यंत ते आमचे आहेत. हक्काने सांगतात हे घर माझं आहे. दादा, जागेपासून ज्याने पैसे मोजलेत ना त्या घराला, पायापासून ज्याच्या डोक्याने घर बांधलंय ना, कारण माणूस घर बांधताना डोक्याचाच वापर करतो. सांगताना पण सांगतो ना, हा आपला डोका आहे बरं का, हे आपण काही कोणाकडून काही विचारलं वगैरे नाही, सगळं आपला आपला डोका आहे, आपण केलंय सगळं. पण आम्ही हा विचार करत नाही बरं का, जागेपासून तर सगळं सगळं आमचा डोका आहे, आमचा पैसा आहे, हे सगळं आहे. त्या घरात राहायला जाताना आम्ही पूजा घातल्याशिवाय राहायला जात नाही. पण आम्हाला हे माहित नाहीये कुत्र्याच्या चार वस्त्या होऊन गेल्यात, आम्हाला जायच्या आधी मांजरं राहायला आल्यात, आम्हाला जायच्या आधी तिथे उंदीर राहायला आलेत, डास तर एवढे झालेत, मच्छर, माशा, आणि हे सगळे हक्क गाजवत असतात. घर माझं आहे. पाली म्हणती माझे घर, मुशक म्हणती माझे घर, मार्जरे म्हणती माझे घर, श्वान म्हणती माझे घर. तसं आमचा हा देह आहे ना, जोपर्यंत सगळ्यांच्या अशा अपेक्षा पूर्ण होतात ना तोपर्यंत सगळे माझे माझे म्हणतायत बरं का.
आई सुद्धा म्हणते माझा मुलगा आहे माझा ऐकेल, तीच बायको बोलते नाही माझा नवरा आहे माझा ऐकेल. काय आत्या म्हणते माझा भाचा आहे, मावशी म्हणते माझा भाचा आहे, भाऊ म्हणतो माझा भाऊ आहे, बहीण म्हणते माझा भाऊ आहे, मुलं म्हणतायत माझे बाप आहेत, माझा माझा वडील माझे वडील आहेत, माझे वडील आहेत, मुलगी म्हणते माझे वडील आहेत. मनासारखं होतंय तोपर्यंत. बरं का? कशाला लांब जाताय? एखाद दिवशी जर नवरा बायकोचं घरामध्ये काही झालं ना की समजा भांडी वाजायला सुरुवात झाली, भांडी वाजायला सुरुवात झाली की आपण समजा काहीतरी मनाविरुद्ध झालंय. बरं का? आता तसं जर पाहायला गेलं तर भांडण कोणाची? नवऱ्याची, बायकोची. भांड्यांचा काही दोष आहे? पण उचलापट कुठे होते? हे खिडक्या दरवाजाचे पहिले जास्त खिलखिले जे व्हायचं त्याला कारण काय माहितीये का? बाईला राग काढायला भांडी आणि बाप्याला राग काढायला खिडक्या दरवाजे. बरोबर आहे की नाही बाबा? अरे ती विचार करायचे आमचं काही चुकी नाही, आमचं काही काय, आम्ही काय काय गुन्हा केलाय, आम्ही आमच्यावर राग का? बरं का? जेव्हा आमच्या मनासारखं होतंय ना तो तेव्हा आमच्या घरामध्ये ते प्रेम ओसंडून वाहत असते. मनाविरुद्ध झालं की मग मात्र ते प्रेम आटलं जात आहे. तेही दुःखाची जनिती नाही कोणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जासेल एकला रे प्राण्या माझे माझे म्हणून. बंधू कोणाची, बहीण कोणाची, कोण कोणाचे सगळे सोयरे, मेल्या पाठी सर्वच राहील तुटतील धागे दोरे प्राण्या माईचा बाजार. दो दिसाची तुझी जवानी नाही पुढे टिकणार रे, वृद्ध पण येता जवळी वैद्य काय करणार प्राण्या मायेचा बाजार. दुःखाची अपेक्षा नाहीये, प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. जे सुख हवं आहे ते मिळत नाही, याला कारण काय? आता मग अशीच महाराज आणि मी तिकडे बसलो होतो तेव्हा एक विषय झाला, कोणी कोणाचं चांगलंही करत नाही आणि वाईटही करत नाही. आपलं हित करायचं आहे ना, आपण स्वतः प्रयत्न करायचा आहे. आणि अनहितालाही कारण कोण आहे? आपणच कारण आहे. बरं का? तुम्ही जे पेरताय ते उगवतंय. आता त्या वेळेला जर तुम्ही रत्न पेरला असेल तर जोडताना झिनीची अपेक्षा करून कशी चालेल? आता जोडणी चालू आहे ना, काय बाबा? तो बाबा बोलतो नुसता रत्नच पडतो, झिनीची अपेक्षा. अरे तो रत्नच लावलाच ना, लावलं ते जे उगवा. आता तुम्ही ते पेरणे कापणी झाल्यानंतर ते हरभरा जर पेरला तर तुम्हाला हरभराच मिळणार आहे. तिथे मुगांची अपेक्षा करून कशी चालेल? आता लाख कारल्यांना भाव असेल पण तुम्ही गोसाली लावलेत ना, बाजार कारल्या नाही लावल्यात काय गोसाली.
अपेक्षा तुम्हाला त्याची आहे कारळ्यांची, का तर बाजारात चांगल्या प्रकारे आहे, पण लावल्यात गोसाली ना, पेरले तेच उगवते. तुम्ही जे समोरच्याला देताय ना ते तुम्हाला परत देताय. बरं, किती आमची अपेक्षा अशी असते, पहिले बिबऱ्या द्यायचे बघा, बिबऱ्याच बोलतो ना बाबा आपण, कडधान्य द्यायचो. आता ज्याला माऊली म्हणजे पेरायला नसायचं ना, मग तो काय करायचं, सात आठ पायल्या असं ठेवायचं नाही का, आणि मग तो शेजारच्याला किंवा कोणाला लागेल ना त्याला द्यायचा. बरं, मग ते बिबऱ्या म्हणजे काय, त्यांनी देताना परत डबल द्यायचं किंवा टिबल जे काय असेल ते नाही का, डबल द्यायचं नाही. म्हणजे आम्ही जे समोरच्याला देतोय ना त्यांनी आम्हाला डबल द्यावं ही अपेक्षा आमची असते. खरे की खोटं आहे? जे आम्ही समोरच्याला देतोय त्यांनी आम्हाला डबल द्यावं. देवाणघेवाण सगळ्याची तशीच आहे. जीवनामध्ये कार्य करत असताना, जगत वागत असताना सगळ्याची देवाणघेवाण तशीच आहे. तुमच्या घरून जर एखादी शेजारीन वाटीभर साखर घेऊन गेली, नेताना जर तिने शीग लावून नेली आणि आणताना जर सपाट वाटी दिली तर किती आनंद वाटेल तुम्हाला. काय त्या वाटीकडे बघितलं बघितल्या बरोबर बोलते, परत येस तो, आता मी तुला काही बोलत नाही, आता काही बोलून फायदा पण नाही, परत ये, नाही का. आणि एखादीने समजा सपाट वाटी नेऊन नेलेली आहे साखर आणि आणून मात्र शीग लावून दिली, ती बाई परत कधी येते ना मागायला याची वाट बघत असते, का शीग लावून दिली होती ती. जशी वस्तू आम्ही एखाद्याला दिली त्याने डबल द्यावी ही अपेक्षा असते. अहो काही अशी म्हणजे आहे की शेजाऱ्यांची वाटी जर आपल्याकडे आली ना, काही रस्सा, भाजी, भात, भाकरी, डाळ काही आलं ना, तर ती वाटी रिकामी देत नाही. बरोबर आहे ना बाबा? शेजाऱ्यांची वाटी आपल्याकडे आली ना की ती वाटी रिकामी देणं हा आपला धर्म नाही, काहीतरी काहीतरी त्याच्यामध्ये टाकून द्यायचं असतंय. कर्माचंही तसंच आहे, जे आम्ही समोरच्याला देतोय ना त्यापेक्षा भगवंत आम्हाला डबल देत असतो. बरं का, डबल देत असतो. आता बघा, कशाला पुराणातनं शास्त्रात जायचं, आपण आपल्याकडेच बघूया. आता चालू वर्तमान कालामध्ये माऊली प्रत्येक गावात चार चार पाच पाच पोरं, मी कमी सांगतो हो का, बिना लग्नाची आहेत. तीस पस्तीस वय झालंय काहींचा, पंचवीसच्या पुढची, पंचवीसच्या पुढची प्रत्येक गावात आहेत बाबा, बरं का, प्रत्येक गावात आहेत. ती मुलं चांगली शिकलेली आहेत माऊली, चांगली कामाला आहेत, चांगल्या प्रकारे चार पैसे कमवित आहेत, निर्व्यसनी आहेत, सगळीच नाही काही आहेत, तरीही त्यांना मुली भेटत नाही. याला कारण काय? आपलं स्पष्ट म्हणणं काय, मुलींची संख्या कमी झाली. कमी झाली का कमी केली?
तुम्ही पंचवीस वर्ष अगोदर जर गेलात, वीस वर्ष अगोदर जर गेलात, ऐका, वीस वर्ष अगोदर जर गेलात तर विज्ञानाचा आधार घेऊन आम्ही मुली गर्भातल्या गर्भात मारल्या आणि त्याची फळं आता, बरं का. आता हे मी लोकांचं नाही सांगत, मी माझं स्वतःच सांगतोय. मला पहिली मुलगी झाली दोन हजार पाच ला. दुसऱ्या वेळेला आजूबाजूचे बोलायला लागले, कारण त्यावेळेला तपासण्या जोरात चालू होत्या. ऐकताय ना? कशाला लोकांचं सांगायचं, जे आहे ते ना समोर आणि अनुभवलेलं आहे ते. दुसरी मुलगी झाल्यानंतर मग लोक बोलायला लागले, तुला बोललो होतो ना, कळतंय का? आज मला स्वाभिमान वाटतो त्या गोष्टीचा की मी त्यावेळेला कुठल्याही प्रकारची तपासणी कर-, न करता जी देवी.